गणेशोत्सवासाठी काही दिवसच शिल्लक राहिलेत आणि त्यामुळे घरगुती गणपतीसाठी आणि सार्वजनिक मंडळांसाठी आकर्षक सजावटीचे पर्यायही शोधले जात आहेत. बाजारामध्ये सध्या विविध प्रकारची मखरं सुद्धा उपलब्ध झाली आहेत. यंदा बाजारात देशी आणि विदेशी फुलांपासून तयार करण्यात आलेली मखरं, कागदी फुलांची सजावट मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. याशिवाय कृत्रिम फुलांच्या कमानींना सुद्धा मोठी मागणी आहे. सध्या विविध प्रकारच्या मखरांचा समावेश आहे आणि ह्यावेळी दरवर्षीसारखेच दर आहेत. 100 ते 1000 रुपयांपासून सध्या किमती सुरू होत आहेत आणि ग्राहकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद पाहायला मिळतोय. शेवटचे काही दिवस हे महत्त्वाचे असणार आहेत असं सुद्धा व्यापारी म्हणतायत.
नाही, ठीक आहे, चांगलं आहे. आता पावसामुळे थोडा हे आहे, नाहीतर ठीक होणार आता 2-4 दिवसात. शेवटचे 4 दिवस महत्त्वपूर्ण असतात. बाकी आता 2 दिवस तो पावसाळ्यात गेला, अजून चालूच आहे, पण होईल, हरकत नाही.
कोणकोणते मकर जे आहेत ते उपलब्ध आहेत?
मकर आपल्याकडे सर्व फुलांचेच आहेत, लोखंडीचे शेंडवर आहेत. बाकी मकर नाहीत कुठले, फक्त लोखंडीचे आहेत.
साहित्याच्या काळात आता जे काही मटेरियल्स आहेत ते खूप महाग झाले आहे. आता अशा वेळी जे लास्ट जे शेवटची किंमत आहे ते काय असते?
नाही, महाग नाही, ते दरवर्षीचाच भाव आहे. अजून काय फुलं बिलं काय महाग नाही, ते आहे तीच किंमत आहे, गेल्या वर्षीचीच आहे आणि तोच भाव तर आम्ही विकतोय.
तुमचं नाव?
रमेश शुक्ला.
कसं दिसतात तुम्हाला ह्या वर्षी?
चांगला हा वर्ष चांगलंच आहे, असं काहीच नाही, म्हणजे काही नाही, रिस्पॉन्स ठीक आहे. आता पाऊस आलं होतं 2-3 दिवसांनी नंतर, म्हणजे कशी थोडी डीम होतं, पण आता चांगलं आहे, काहीच नाही. कस्टमर येऊन राहिले, आपलं स्वतःचे जो खरेदारी आहे तो करते, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. असं
कोणकोणते मकर इथे उपलब्ध आहे आणि ग्राहकांची पसंती काय आहे?
आहे. याचं असं काहीच नाही, माणसाचं आपलं वरती आहे, त्याच्या मनात आहे. हे सगळं आपलं हे बघा पूर्ण अशा पण म्हणजे पूर्ण मंडपच आहे, याच्यातली जो कोणाला आवडले तोच घेणार आहे, असं आहे. ते म्हणजे माणसाचं कसे ते स्वतःचं वर आहे, काय घ्यायचं आहे त्याच्यातली, सगळ्यातलं रिस्पॉन्सच आहे, काही पाहत नाही त्याचं.
साहित्यांच्या काळात आता जे मटेरियल्स जे आहेत ते खूप महाग झाले आहे. अशा वेळी जे शेवटची जी किंमत आहे ते वाढली आहे की काय आहे?
नाही, तोच आहे जो पुढचं वर्ष होतं ना, मागचं वर्ष गेले गेले तर तोच प्रमाणे म्हणजे प्राईस आहे, काहीच वाढले नाही, जो रेंज आहे तोच आहे म्हणजे असा.
तुमचं नाव?
राजू.